नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आत्ताच मुंबई तक या चॅनलच्या ओमकार या जर्नलिस्टनी मनोज जरांगे पाटील यांची गाडीच्या टपावर बसून घेतलेली मुलाखत पाहिली आणि या मुलाखतीमधून इतक्या इंटरेस्टिंग गोष्टी बाहेर आलेल्या आहेत की मला असं वाटतंय की तुम्ही प्रत्येकाने हा व्हिडिओ नक्की पहा. याच्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी तीन चार गोष्टींचे खुलासे केले. सगळ्यात पहिलं म्हणजे त्यांनी सांगितलं की मी देवेंद्र फडणवीस यांना फोन केला स्वतः आणि फोन करून मी अल्टिमेटम दिलेला होता. नंबर दोन, त्यांनी हे सांगितलं की हे जे काही आरक्षण मिळत नाही आहे किंवा जे काही थांबलेलं आहे याचं एकमेव कारण देवेंद्र फडणवीस आहे आणि याच्या आतल्या खबरी त्यांना कशा मिळालेल्या आहेत हे पण त्यांनी खुलासा केला. शिवाय तिसरी गोष्ट यांनी सांगितली आहे की आता आझाद मैदानावर फक्त पाच हजार लोकांनाच परवानगी दिलेली आहे. मग या जाणारे तर जवळपास पन्नास लाख, काही लोक म्हणतात एक कोटी जवळपास लोक जाणार आहेत, मग ते कुठे राहणार? पाच हजार लोकांनाच एंट्री आहे. त्याच्यावर मनोज जरांगे पाटलांनी फार इंटरेस्टिंग उत्तर दिलं आणि त्यांनी म्हणलं की मराठ्यांनो डोकं वापरा. तर हे काय बोललेले आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मुंबई तकचे हे जर्नलिस्ट आहे, तुम्हाला माहिती आहे की अनेकदा त्यांचे रिपोर्ट्स खूप चांगले असतात. त्यांनी आज मनोज जरांगे पाटील यांची या सगळ्या रॅलीच्या दरम्यान या प्रचंड गर्दीच्या मधून जरांगे पाटील जात आहेत, याच्यावर मगाशीच मी व्हिडिओ बनवला आहे. तर या सगळ्या ताफ्यांमधून त्यांनी ते एक जागा शोधली शांत आणि ती म्हणजे गाडीच्या टपावर. तिथे बसून त्यांनी त्यांची थोडक्यात मुलाखत घेतली की नेमकं काय अप्रोच आहे, का नाही झालं, याच्या आधी काय झालं होतं, शिंदेंबरोबर काय झालं आणि फडणवीसांबरोबर तुमचं काय नेमकं बोलणं झालं, या सगळ्या गोष्टी. आणि सुरुवातीला मनोज जरांगे पाटील यांनी हे सांगितलं की आझाद मैदानावर आम्हाला पाच हजार लोकांनाच परमिशन आहे, पण मग बाकीच्यांनी काय करायचं? त्याच्यावर जरांगे पाटील काय म्हणतात बघा, आणि संदर्भ हा मुंबई तकचा आहे, हा व्हिडिओ मी त्यांचाच तुम्हाला दाखवते आहे. काय म्हणतायत,
मी तर कुठं म्हणतोय?
म्हणजे आधीच सगळे जाणार होते, आता तुम्ही म्हणताय सगळ्यांनी यायची काही आवश्यकता नाही, फक्त आपापल्या सपोर्ट करा.
नाही नाही, असं म्हणलोच नाही मी. हे सांगितलं, जर कायदा त्याचे नियम पाळून करायचंय, पाच हजार म्हणतात ना, पाच हजार बाकीचे दुसऱ्या ग्राउंडवर
असं आहे का? म्हणजे आझाद मैदानाला पाच हजार, बाकी?
दुसरं मैदान देते ना, तिथेच बसते नाही. आम्हाला काय, आझाद मैदानाला एक काय बसला आणि दहा काय बसले, मुख्य ठिकाणी मुख्य आंदोलन सुरू आहे ना, हे डोकं लावायचं मराठ्याने, हे वापरायचे इथून पुढं.
डोकं वापरायचं मराठीत.
लोक आपला वापर करून घेतात मग आपल्या ताबडतोब राग येण्याचा.
तर ते म्हणतायत की लोक वापर करून घेतायत आपला आणि त्याच्यामुळे तुम्ही आता डोकं वापरा.
शांत राहू.
वा डोकं वापरा म्हणजे काय, थोडक्यात त्यांनी या सगळ्या आंदोलकांना इशारा हा दिलेला आहे की आझाद मैदानावर पाच हजार म्हणतील तर ते मोजतील तर ते मोजत बसतील, त्यांना काय मोजायचं ते, पण त्याच्यावर आलेल्या लोकांना जर का विचारलं तर ह्यांनी जेव्हा म्हटलं की डोकं वापरा, थोडक्यात त्यांना हे सांगायचं होतं की बाकीच्यांनी आंदोलनाला आलेलो आहे असं काही सांगायची गरज नाही आहे.
आंदोलन आंदोलक पाच हजार हवे आहेत ना, बाकीचे तिथे जनरल पब्लिक असू शकते, इतर वेगवेगळ्या आंदोलनासाठी आलेले लोक असू शकतात, मुंबईमध्ये तुम्ही कोणत्याही तुमच्या कामासाठी गेलेले असू शकतात किंवा हे आंदोलन पाहायचं आहे म्हणून आलेलो असू शकतो. याच्यासाठी म्हणजे हे सगळं जे काय आहे ते उद्या मला असं वाटतं की करायचं या सगळ्या लोकांच्या डोक्यात आहे. दुसरा मुद्दा जो त्यांनी सांगितला आणि तो फारच इंटरेस्टिंग मला वाटला, ते म्हणजे त्यांना प्रश्न विचारला ओमकारनी की मग काय झालं, मागच्या वेळेला तुमची शिंदेंबरोबर बैठक झाली होती, त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलं होतं आणि तुमचं तर शिंदेंबरोबर बरं चांगलं चाललेलं होतं, मग त्यांनी का ते पूर्ण नाही केलं, शिंदे मुख्यमंत्री असताना का नाही होऊ शकलं? त्यावर जरांगे पाटील म्हणतात की देवेंद्र फडणवीस हे कुणालाच काम नाही करू देत, ते मराठा द्वेषी आहेत, त्यांना या सगळ्या ह्याच्यातनं जे आहे ते मराठा आणि बहुजनांना बाहेर काढायचं आहे आणि त्याच्यामुळे ते बहुजनांना फार पुढे जाऊ देत नाही आणि हे कामच करू देत नाही. तर त्यांनी एक उदाहरण दिलं की माझ्याकडे काही लोक येऊन सांगतात की कशा पद्धतीने फडणवीस नीचपणा करतात, कशा पद्धतीने ते सगळ्या गोष्टी अडवून धरतात आणि हे जे लोक आहेत ते म्हणतात की ते मीडियाच्या समोर येत नाही कारण मग त्यांना ईडीची भीती आहे, सीबीआयची भीती आहे. तो पण एक इंटरेस्टिंग किस्सा होता, ते मी तुम्हाला सांगते की कसं त्यांनी सांगितलंय, बघा तुम्ही. आता काय आहे, मला व्हिडिओ एडिट करायला खूप वेळ मिळणार नाही म्हणून मी
आणि फडणवीस मुख्यमंत्री
देवेंद्र फडणवीस दुसरं कोण?
काय बोलता?
अहो तेच आहे लेखन म्हणतात मायापाशी, आपल्याला म्हणता येत नाही. त्यांना म्हणलं मीडियात बोला तर बोलत नाही ते. ते म्हणतात नको लय फुनशी म्हणे ते बिल गुती ताई.
बिलगू तिथे
बिल अडकतायत.
हा, नाही तर मग ईडी मागं लावते म्हणजे संडास बाथरूमात लपून बसावं लागतं, दुसऱ्या दिवशी भाजपात चाललो म्हणावं लागतं.
<laughs> हे खूप भारी होतं. नाहीतरी ईडी बसवतात, ईडी बसवतात, संडास बाथरूममध्ये लपून बसावं लागतं आणि दुसऱ्या दिवशी भाजपमध्ये जावं लागतं. अशा काही गोष्टी आहेत की ज्या जरांगे पाटलांपर्यंत ज्यांनी फडणवीसांशी किंवा या सगळ्या महायुतीतल्या लोकांशी डील केलेला आहे ते सांगतायत. हे किती हे किती भयंकर आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस आपल्या सगळ्यांना दाखवताना आपण लोकशाहीला धरून चालतोय, आपण जनतेच्या कल्याणाचं पाहतोय हे दाखवतात, मात्र काम करत असताना ते काम करूच देत नाही. जरांगे पाटील म्हणतात ते अजित पवारांना काम करू देत नाही, एकनाथ शिंदेंना काम करू देत नाही, सगळ्यांना एकदम टाईट करून ठेवलेलं आहे. आणि हे फक्त जरांगे पाटीलच नाही म्हणतात, या गोष्टी सर्वश्रुत आहे. तुम्ही त्या लोकांना विचारा, शिंदेच्या आजूबाजूला असणाऱ्या विचारा, शिवसेनेतल्या लोकांना विचारा, शिवसेना सोडलेल्या लोकांना विचारा किंवा आधीच्या शिवसेनेतल्या लोकांना विचारा, त्यांना सगळ्यांना माहिती, इव्हन भाजपमधल्याही लोकांना माहिती आहे. म्हणजे ते म्हणतात फक्त शिंदे आणि पवारच नाही, भाजपमधल्याही अनेक आमदारांना ते कामच करू देत नाही, इतकं भयंकर पद्धतीने ते काम करत आहेत. आणि <laughs> हे तुम्ही ऐकलं की कसं, आणि त्यामुळे ते म्हणतात की शिंदे यांना त्यांनी काम नाही करू दिलं आणि म्हणून ही मागणी जी आहे ती अडलेली आहे. आणि ही मागणी ते म्हणतात की न्यायाला धरून आहे, आणि जर तसं नसतं तर इतक्या म्हणजे बघा वर्षभरामध्ये अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या. म्हणजे अठ्ठावन्न लाख लोक असे होते की पूर्वी त्यांना ओपन कन्सिडर केलं जायचं, पण नंतर आता त्यांच्या नोंदी सापडल्या जुन्या की हे कुणबी आहे, म्हणजे हे ओबीसी आहेत. पण तुम्ही समजून घ्या. तर ते म्हणाले की हे ओबीसीच आहे, या सगळ्या गोष्टीचा मी अभ्यास केला आहे आणि त्यामुळे आता ह्या आमच्या सगळ्या मागण्या आहेत, त्यांच्या अनेक मागण्या आहेत, त्याच्यावर आपण नेहमीच बोलत असतो. तर हा एक खुलासा केला. तिसरा खुलासा जो आहे तो म्हण ते म्हणतात की मी देवेंद्र फडणवीस यांना कॉल केला होता. बघा ते काय म्हणाले, आणि ते म्हणतात की मी देवेंद्र फडणवीस यांना आधीच सांगितलं होतं, अल्टिमेटम दिला होता आणि त्यांनी ऐकलं नाही.
सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करणे, जे आठ नऊ मागण्या त्या दिलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी करा, तुमचा आमचा विषय संपला.
बघा काय म्हणतात,
पण हे आंदोलन सुरू करण्याआधी तुमचं फडणवीसांशी काय बोलणं झालं होतं का की आमचे आहेत तुम्ही पूर्ण करा आता आम्ही करतोय म्हणून?
चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं फोन करून, दोन वर्षात पहिल्यांदा मी बोललो. आड
तुम्ही केला होता फोन?
पहिल्यांदा बोललो म्हणतायत.
आडमुठं मला माझ्या समाजाला समजू नये म्हणून त्यांना फोन करून सांगितलं होतं, सव्वीस ऑगस्टच्या आत आमच्या मागणीची अंमलबजावणी करा, आम्हाला मुंबईला यायचं नाही.
हा, मग?
नाही केलं, चाललो मुंबईला.
तर थोडक्यात आज अनेक लोक म्हणतायत की काय बाबा हे लोक मुंबईला येत आहे, एवढी गर्दी येत आहे, आता कसं होणार मुंबईचं, असं अनेकांना प्रश्न पडले. खूप लोक टिंगल टवाळ्या करायला लागलेले आहेत की काय हे दुष्काळी भागातून येत आहेत, आता त्यांच्यासाठी पाण्याचे टँकर बोलावले. खरं तर याच देशातल्या याच भूभागातल्या आपल्याच बांधवांबद्दल असे बोलणारे ही लोक आहेत. त्यांची मागणी संवैधानिक आहे नाही आहे या गोष्टीवर चर्चा तुम्ही करू शकता, पण जर का सोशल मीडियावर ह्या सगळ्या पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांच्या चर्चा पाहिल्या ना तर तुम्हाला कळेल की हे किती जातीवादी आहे, हे किती द्वेष्टे लोक आहेत, की गोरगरीब शेतकरी बहुजन यांचा द्वेष करणारे लोक आहेत. आणि मग तेव्हा लोक म्हणतात की गर्दी का करतायत, तर फड जरांगे म्हणतायत ना की चार महिन्यापूर्वीच सांगितलं होतं, आम्ही काही मुंबईला येऊ इच्छित नाही, आम्हाला काही तिथं गर्दी करायची नाही आहे, आम्हाला काही फालतूगिरी करायची नाही आहे, पण तुम्ही हे सव्वीस तारखेच्या आत, सव्वीस ऑगस्टच्या आत याची अंमलबजावणी करा. चार महिने दिले होते, एका दिवसात काल त्यांनी कायदा लागू केला की नाही? चार महिन्यामध्ये ते कायदा लागूच करू शकले असते, त्यांची इच्छाशक्ती असती तर. पण जरांगे काय म्हणतात की सव्वीस ऑगस्टपर्यंत त्यांनी नाही केलं म्हणून आम्ही जातोय मुंबईला. मुंबईला काय असंच नाही चाललेले आहे की हा उगाच आम्हाला वाटलं आता इलेक्शन जवळ आले, काही लोक म्हणतात इलेक्शन जवळ आले म्हणून आता हे यांना पेव फुटतं काय, हे लोक इलेक्शन आले की उगवतात. चार महिने आधी सांगून ठेवलेलं होतं. फडणवीसांना जर का हे इथपर्यंत आणायचंच नसतं तर त्यांनी ते केलं असतं, किंवा त्यांची इच्छाच नाही आहे करायची. इच्छाशक्ती लागते करायला. हे फडणवीस जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं ना तेव्हा मारे बोंबलायचे, यांची इच्छाच नाही आहे, तर करणारच नाही आहे, मीच करणार आहे मराठ्यांचं, मीच करणार आहे मराठ्यांचं. मग ते ई डब्ल्यू एस आरक्षण दिले, त्याच्यामध्ये तर सगळ्यात जास्त नुकसान झालंय मराठ्यांचं. माझ्या कितीतरी ओळखीच्या मित्र मैत्रिणी आणि हे सगळे लोक आहेत ते सांगतायत की काय झालंय ई डब्ल्यू एस आरक्षणामुळे. तर ई डब्ल्यू एसमुळे काय झालं तर ओपन मध्ये त्यांना कन्सिडरच करत नाही, दहा टक्क्यामध्येच त्यांना कन्सिडर करत आहे. समाज आहे बत्तीस टक्के, दहा टक्क्यामध्ये कसं येणार? आणि ओपन जो पन्नास टक्के तिथे फक्त एकच वर्ग एकच जात.
तुम्हाला माहिती आहे ओपनमध्ये कोण येतं आणि हे सगळं घोळ या काळामध्ये फडणवीसांच्या काळात झालेलं आहे. सगळ्यात जास्त नुकसान झालं आहे ई डब्ल्यू एसमुळे हे आहे. त्याच्यानंतर जरांगे यांनी या इंटरव्ह्यूमध्ये तर खूप खुलासे केलेले आहेत. त्याच्यानंतर ते म्हणाले की हे सगळा द्वेष करणारे आहेत आणि आम्ही इमानदारीची इमानदारीच लागते हे सगळं करायला. ते याच्यासाठी म्हणतायत की ते म्हणतात की फडणवीसांनी खूप प्रयत्न केले मला फोडण्याचे, मला विकत घेण्याचे, मला काही पदं देऊन लुभावण्याचे, माझ्या जवळच्या लोकांना फोडण्याचे. अनेक लोक फुटले पण मी फुटलो नाही. आणि ते म्हणतात ते मला कधीच फुटू श फोडू शकत नाही. म्हणजे ते म्हणतात की मी गोळ्या खायलाही तयार आहे, मी मरायलाही तयार आहे, परंतु मी इमानी सोडणार नाही. आणि त्यांनी सांगितलं की बराच मोठा समूह आहे मराठ्यांचा आणि तो इमानदार आहे आणि त्या विश्वासामुळेच ते आता समोर चाललेले आहेत. तर ह्या सगळ्या अशा गोष्टी आहेत. अर्थात उद्या सकाळी दहा वाजता आझाद मैदानावर पाच हजार मराठे दिसतील, बाकीचे मुंबईभर मराठे दिसतीलच, पण मग ते म्हणतील की आम्ही आलो इथे हे पाहायला आणि आता बघूया काय होतंय. अर्थात त्यांनी हेही सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीसांनी जर का, जसं फडणवीसांनी काय दिलं होतं की हे दिलं होतं, हिंट दिली होती की जरांगे पाटील येत आहे असं मीडियावाल्यांनी विचारल्यावर फडणवीस काय म्हणाले, पोलीस पाहून घेतील. म्हणजे इशारा दिला होता की हा आम्ही पोलिसांना फ्री हँड दिलेला आहे. तर हा जो काही इशारा आहे ना, ज्या प्रमाणात आज मराठे तिथे धडकत आहेत, एका जरी येतात ते एका जरी व्यक्तीला हे लागलं ना, त्रास झाला पोलिसांकडून किंवा जर का असं काही लक्षात आलं की हे काहीतरी त्रास होतोय, तर मला असं वाटतं की हा जो काही एकंदर संताप आहे लोकांचा, लोक जे व्यक्त करत आहे ते लोकांना कळेल की यांचा खरा चेहरा अजून किती जास्त क्रूर होऊ शकतो. पण मला असं वाटतं की गर्दी इतकी आहे, लोकांच्या इच्छा आणि लोकांच्या भावना जर पाहिल्या तर मला असं वाटतं की पोलीस, अर्थात पोलीस हे साथ देतच असतात, परंतु त्यांना वरून कसे आदेश येतात याच्यावर पण ते आहे. आणि जरांगे पाटलांनी ते सांगितलंय की येस आता आम्ही उद्या जाणार. आणि पुढे ते हेही म्हणाले की एक दिवसाचीच परमिशन आहे, मग काय करणार? तर ते म्हणाले की वाढवून देतील, एक दिवसाची परमिशन आहे तर ओके ठीक आहे, मग एका दिवसामध्ये आमच्या मागण्या पूर्ण करा, नाही केल्या तर वाढवून द्यावंच लागेल. ते म्हणतात आम्ही काही जाणार नाही आहे मुंबई सोडून, आमच्या मागण्या पूर्ण झाल्यावरच जाणार. तुम्ही एक दिवसाची परमिशन दिली असेल आंदोलनाला, पण जी गर्दी चाललेली आहे ना मुंबईमध्ये, उद्या मुंबईचे लोक घायाळ होऊन जातील एवढ्या गर्दीने, आणि त्याच्यामुळे घाबरून काहीतरी निर्णय नक्कीच घ्यावा लागेल. अर्थात हा कुठलाही निर्णय काय असंवैधानिक नसणार आहे. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येईल सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्सस, मला असं वाटतं मी परत तुम्हाला ते सांगते, जाती आधारित जनगणना झाली तर नेमकं कळेल कोणत्या जातीतले किती लोक आहे आणि त्या प्रमाणामध्ये प्रत्येकाला नोकऱ्या मिळायला पाहिजे. नाहीतर आज देशामध्ये सर्वोच्च पदावरच्या ज्या काही नोकऱ्या आहेत त्यांची तुम्ही टक्केवारी काढा, टक्केवारी काढल्यावर लक्षात येईल की किती टक्क्यामध्ये किती लोक आहेत तिथे. सचिवांची टक्केवारी काढा, सेक्रेटरीची, आज देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळातल्या सेक्रेटरीची टक्केवारी काढा. नाईन्टी फाईव्ह पर्सेंट या सचिवालयामधले लोक एका जातीतले आहेत, पंच्याण्णव टक्के, आणि बाकीचे सगळे बहुजन घेतलेले आहेत. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत, हजारो वर्ष इथला बहुजन हा मागे राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला सारखी संधी मिळणं, प्रत्येकाला सारखी संधी म्हणजे त्यांच्या त्यांच्या लोकसंख्येनुसार तिथे प्रतिनिधित्व मिळणं हा प्रत्येकाचा हक्क आहे असं मला वाटतं. आणि जेव्हा लोकांना हे कळेल की हां, आपल्या जातीचे लोक किंवा या जातीचे लोक दहा टक्के आहे आणि हां नोकऱ्यांमध्येही दहा टक्के आहे, तेव्हा कुणालाही असं वाटणार नाही की आपल्यासोबत अन्याय होतो. पण आज जे विषमता दिसते आहे, ही विषमता दूर व्हायला हा एक उपाय नक्कीच आहे. आणि अर्थात कॉलेजेसचे, शाळेच्या फीज इतक्या आहेत की लोकांना ते शिक्षण देणं परवडत नाही. आणि हा खरा लढा जो काही दिसतोय, लोकांचे प्रतिक्रिया ऐकल्याच्या नंतर कळतंय की लोकांना असं वाटतं की त्याच्या फी आहे चार चार लाख कॉलेजच्या फीज आहेत, कसं काय करवायचं आहे इंजिनिअरिंग लेकरांना, डॉक्टरकीला कसं पाठवायचं, इतकी फी कशी भरायची. आणि एकतर सरकारने सगळ्यांना फ्रीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशनचं सगळ्यात चांगलं एज्युकेशन प्रोव्हाइड करावं किंवा मग हा जो काही मार्ग आहे तो अवलंबावा असं मला वाटतं. बघूया उद्या काय होतं, उद्या परत त्याच्यावर व्हिडिओ मी बनवेलच. तर आज इथेच थांबते. Thank you so much.